नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय ध्वनी ओळख. या क्रियाकृतींमुळे मुलांचे वाचन आणि लेखन कौशल्य, ऐकण्याचे आकलन, शब्दसंग्रह आणि समस्या सोडवण्याची क्षमता सुधारण्यास मदत होते. याशिवाय मुलांमध्ये कुतूहल आणि शोध घेण्याची भावना देखील वाढते. चला, या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांची जागेवर उभे राहून यस मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून आपडी थापडी बालगीत घ्या. पुढे अंगणवाडी केंद्र समजून घ्या. आता ध्वनींचा अंदाज लावा, बनवा, ओळखा आणि फरक करा. पुढे मजेदार आकार काढा, रंगवा, छाप काढा. आता स्वतःबद्दल आणि कुटुंबाबद्दल बोला. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन उंच उडी मारण्याचा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले ते विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. आवाज करणाऱ्या वस्तू घ्या, जसे चाव्या, चमचे, घंटी इत्यादी. मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधा, कोणता एक आवाज काढा आणि त्याला अंदाज लावायला सांगा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे डोक्यावर हात फिरवून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता मुलांना बीरा आणि त्याचे मित्र ही गोष्ट सांगा. पुढे इतके आकार शोधा, ओळखा आणि वेगळे करा. पुढे परिसरातील सामान्य प्राण्यांची ओळख द्या आणि त्यांचे वर्णन करा. आता कागदाची घडी घाला आणि कलाकृती तयार करा. आता मोठा किंवा हळू आवाज ओळखा, त्यांना वेगळे करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बॉलने खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले आणि कोणी काय चांगले केले ते विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. बाटलीची झाकणे, स्पंज किंवा चिरलेल्या भाज्या घ्या. त्यांना रंगात बुडवून कागदावर कला, पॅटर्न बनवण्यास मुलांना प्रोत्साहित करा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गळाभेट घेत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता मैत्री आणि सहकार्य ही गोष्ट सांगा. पुढे अनेक रंग ओळखा, शोधा आणि वेगळे करा. आता स्वतःला समजून घ्या, आवड, नावड इत्यादी. यानंतर आवडीचे चित्र काढा. आता एक रोप लावा. त्याचे भाग, जीवनशैली आणि उपयोग समजावून सांगा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन पोत्याची शर्यत खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले आणि कोणी काय चांगले केले ते विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार आठवड्याची वर्कशीट सोडवून घ्या. घरी मजेदार खेळ. मुलांना आजूबाजूच्या परिसरात घेऊन जा, त्यांना प्राणी ओळखण्यास मदत करा, जसे की त्यांचा रंग, ते काय खातात, ते कुठे राहतात, त्यांचे आवाज इत्यादी. आज आपण ध्वनी ओळख या विषयाची माहिती घेतली. पालकांनाही माहिती द्या. मुलांसोबत घेतलेल्या खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.